गोळा कडवलेला आहे, तयार झालेलं तूप आहे. चला, ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे. ही आमची गोदा आहे. बघा, गाईला आयुर्वेदामध्ये पंचगव्यामध्ये खूप मोठं स्थान आहे. ऋषीमुनींनी हिला मातेचं स्थान दिलेलं आहे. या गाईमध्ये इथं हा वसिंड असतो, याला सूर्यकेतू नाडी असते. सूर्यापासून केतूपर्यंत जेवढे ग्रह आहेत सगळ्या ग्रहांची पॉझिटिव्ह एनर्जी कॅप्चर करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. कुठल्याही बी पीचा पेशंट असला किंवा कसाही असला तर इथून जर असा आपण पाठीपर्यंत वशिंडापासून शेपटीपर्यंत हात फिरवला तर बी पी नॉर्मल होण्या होतो. आणि गाईच्या सहवासात राहिल्यानंतर एक गाय हा सृष्टीतला असा एक प्राणी आहे की ऑक्सिजनच घेतो आणि ऑक्सिजनच सोडतो. सृष्टीवरती दुसरा असा कुठलाही प्राणी नाही. गाईला जर आपला लळा लागला किंवा तिचा आणि आपलं जर कनेक्शन व्यवस्थित झालं, इमोशनल अटॅचमेंट, तर गाई भोवती आलेला माणूस जर त्याला कुठला विकार असेल, कुठला त्रास असेल तर गाय त्या सेन्सरद्वारे ते गृहीत करते, तिला ते कळतं आणि ती वनामध्ये चरायला जात असताना त्या विकारावरती कुठली औषधी वनस्पती आहे ती गुण उपयोगी पडेल त्या वनस्पतीचं ती सेवन करते. म्हणजे ती औषधी मेडिसिन प्रॉपर्टी गाईच्या शरीरात येते आणि त्यातनं दुधात येते, त्यातनं गोमूत्रात येते, त्यातनं शेणात येते. अशा पद्धतीनं एकमेव गाय आहे की समस्त मानव जातीला खूप लाभदायी आहे. आता हे आपण आपल्या गोमातेचं काढलेलं दूध आहे आणि आता आपण याचं दही लावण्यासाठी टाकणार आहोत. हे मातीच्या पात्रामध्ये टाकलं तर त्याचे विशेष महत्त्व असतं. मानवाच्या शरीराला जे काही पोषणमूल्य पाहिजे असतात शरीराच्या वाढीसाठी ते सगळे मातीमध्ये असतात, म्हणून मातीच्या पात्रामध्ये हे करणं गरजेचं असतं. आता आपण याच्यामध्ये हे विरजण आहे. कालचं जे दही होतं आपण जे घुसळून घेतो त्याचं ताक किंवा दही असलं तरी चालतं, ते आपण विरजण टाकणार आहे. दूध तापवलेलं आहे, बोट बुडवल्यानंतर कोमट राहील, सोशल अशा पद्धतीत ते कोमट ठेवायचं असतं. फार थंडही नाही आणि फार उष्ण नाही. आता हे आपण त्याच्यात विरजण टाकलं. आता हे उद्या सकाळपर्यंत दही होईल, परंतु आपण याला दोन ते तीन दिवस ठेवणार आहोत. हा, आता हे जे आपलं दोन तीन दिवसात जे दही होतं आता आपण ते घुसळायला घेणार आहोत. हे जे दही आहे आपण हे दही घुसळण्यासाठी हा लाकडाचा रवी घेतलेला आहे. विशिष्ट प्रकारे बनवलेला असतो आणि हे पूर्वी अशाच पद्धतीचे रवी असायचे. तर आता हा रवी आपण हा माठामध्ये सोडलेला आहे. लाकडाचा रवी घेऊन फिरवताना आता हे जे आपण घुसळवतो, आजकाल लोक तूप बनवताना काय करतात की तूप तापून त्याची जी साय असते ती साय कलेक्ट करतात आणि चार पाच दिवसाची साय एकत्र झाली की ती कडवून घेतात, परंतु ते मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये फिरवतात, फिरवून घेतात. तर ते तसं न करता त्याच्यामध्ये एक तर स्टीलचं पात्र येतं, तर त्याच्यामध्ये औषधी गुणतत्व जे आहेत जे मानवाच्या शरीराच्या पालनपोषणासाठी लागतात ती तेवढी क्रिएट होत नाहीत. मातीच्या पात्रामध्ये मातीमध्ये एवढे गुणधर्म आहे की शरीराला आवश्यक असणारे सगळे पोषण मूल्य आहेत, म्हणून मातीच्या पात्रामधून ते आपल्याला काही प्रमाणात मिळतात, म्हणून मातीचे पात्र वापरायचे. आता राहिला विषय आहे clock anti clock clock anti clock, म्हणजे उलटसुलट फिरतं.
सुईचं फिरत असताना जसं घड्याळाचे काटे फिरतात, आपण मंदिराभोवती प्रदक्षिणा मारतो, त्या पद्धतीने फिरल्यानंतर धनभार तयार होतो. उलट दिशेने फिरल्यानंतर ऋणभार तयार होतो. आणि धनभार ऋणभार एकमेकावर आदळल्यानंतर जे काही एकमेकावर आदळल्यानंतर वरती लोणी येतं, त्या लोण्याचा स्मूथपणा जो आहे तो एकदम मऊ असतो, इतका सूक्ष्म असतो की त्या लोण्यापासून बनवलेलं तूप तुम्ही जर बेंबीमध्ये चार थेंब टाकलं तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तुमच्या पायाच्या नखापर्यंत संपूर्ण रक्तवाहिन्यातून सगळ्या नाड्यामधून तिथपर्यंत पोहोच, किंवा तुम्ही नाकात जरी टाकलं तरी तुमच्या ब्रेनपर्यंत कितीही क्रिटिकल, किती गुंतागुंतीचा एखादा विकार असेल तर तिथपर्यंत ते सहज पोहोचतं. आणि त्या अकार्यान्वित असा काही पार्ट असेल, काही एखादी रक्तवाहिनी असेल, तिला ॲक्टिव्ह करतं. म्हणून क्लॉक अँटी क्लॉक फिरवणं खूप गरजेचं आहे. हे आपण लोणी काढलेलं आहे, मऊपणा आलेला आहे, याला पाणी टाकलेलं आहे. आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून मातीच्या पात्रात किंवा काही याच्यामध्ये लोण्याव्यतिरिक्त काही दुधाचा अंश नसावा म्हणून आपण आता हे धुवून घेणार आहोत. आणि साधारणतः एक किलो तूप बनवायला ॲव्हरेजली तीस ते बत्तीस लिटर दूध लागतं. त्याच्या खालोखाल अजिबात तेवढ्या दुधामध्ये, कमी दुधामध्ये निघू शकत नाही. हे लोणी काढवताना तुळशीपत्र टाकायचे, अँटीबॅक्टेरियल अँटीव्हायरल आहेत. तुळशीमध्ये खूप असे पोषणमूल्य आहे की आपल्याला जीवाणू आपल्या जीवाणू जे आपल्या शरीरामध्ये जातात आजारी पाडण्यासाठी वगैरे, तर असा कुठलाही बॅक्टेरिया आपल्याला जाऊ देत नाही किंवा त्याच्यापासून आपल्याला विकार उत्पन्न होऊ देत नाही. म्हणून तुळशीपत्र हे कंपल्सरी टाकायचे असतात. आता आपण हे तुळशीपत्र टाकवलेलं लोणी आहे. आता हे एक दोन पाच मिनिटामध्ये कडवले जाणार, कडवलेलं आहे. आता हे तयार झालेलं आहे, तयार झालेलं तूप आहे. आपण फक्त आता तुळशीपत्र आणि हा जो फेस आहे तो त्याच्यात मिक्स होऊ नये म्हणून अशा पद्धतीने गाळून घेत आहोत.
आता हे रेडी आपलं.
हा, आता हे रेडी. फक्त आम्ही काय करतो, याला थंड होऊ देतो, कारण गरम गरम बरण्यांमध्ये तडा जातो बरण्यांना किंवा काय.
अच्छा अच्छा. मग आता ह्या ज्या बरण्या आहेत आपल्या, तर हे तुमचं बनवलेलं आहे.
हा, बनवलेलं तूप आहे.
अच्छा, काय लिहिलं त्याच्यावर?
हे आरोग्य म्हणून आम्ही आपलं नाव दिलं होतं, शंभर टक्के शुद्ध देशी गाईचे वैदिक तूप.
हां. अच्छा.
हां, आणि ही पाचशे एम एलसाठी पंधराशे रुपये किंमत आहे आणि एक किलोसाठी तीन हजार रुपये किलो.
ओके. आणि खाली पत्ता तुमचा?
हां, आरोग्यधाम, करंजी बुद्रुक, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
आणि हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे nine seven six three two five seven nine one zero. WhatsApp पण आहे आणि कॉलिंगचा पण नंबर आहे.
अच्छा, तुम्ही जो नंबर सांगितला आहे त्या नंबरवर इतरांना पाहिजे तर ऑर्डर देऊ शकता तुम्हाला.
हो हो, आम्हाला सुरुवातीला असं आहे की पंधरा एक दिवस अगोदर जर त्यांनी सांगितलं तर त्यांना आम्हाला द्यावं लागतं, कारण दुधाची उपलब्धता, गाईंचं चारा पाणी व्यवस्थापन आणि मागणी वाढल्यानंतर लगेच वन टाईम द्यायला तेवढी आमची क्वांटिटी नसते. परंतु जर आम्हाला अगोदर कोणी सांगितलं तर आम्ही अवश्य त्यांना बनवून देतो.
आणि हे किती दिवस राहतं आपलं तूप?
आता हे तूप तसं नॉन एक्सपायर आहे.
ओके.
हां, याच्यामध्ये कुठली एक्सपायरी डेट नाही. हे जितक्या वर्ष जुनं झालं तितक्या वर्ष अधिक आम्ही त्याची किंमत लावतो. वैशिष्ट्य असं की हे तूप शरीरामध्ये कुठलीही व्याधी असेल, त्रिदोषनाशक तूप आहे.
त्यामुळे वाताचे, पित्ताचे, कफाचे तिन्ही आजार नियंत्रित करतं. आणि याच्यामध्ये आम्ही पंचगव्य घृत, त्रिफळा घृत, शतावरी घृत, अर्जुना घृत असे वेगवेगळे घृत बनवतो. आता अर्जुना घृत बनवल्यानंतर हार्टचे ब्लॉकेज जे आहेत, हृदयाचे जे बी पीचे पेशंट जे आहेत, हृदयविकाराचे सगळ्यांसाठी खूप छान आहे. शतावरी घृत आहे महिलांच्या विकारांसाठी आहे. त्रिफळा घृत आहे ते नेत्रविकार जे असतील किंवा शरीरातले स्किन डिसीज असतील त्याच्यासाठी आहे. असं वेगवेगळे त्याचे हे असतात. तर हे आपल्याला तूप तयार झालं. परंतु ह्या तुपाला जेवढे औषध मेडिसिन्स प्रॉपर्टी आहेत त्याच्यामध्ये आपण ही एक नस्य औषधी आहे, ही नाकामध्ये टाकण्याची आहे. तुपामध्ये याला पंचगव्य घृत म्हणतात. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये ब्रेनमध्ये कितीही क्रिटिकल कंडिशन असेल की एखाद्याला डोकं दुखतं, चक्कर येतात, अर्धे डोके दुखती, मायग्रेन असेल, सायनस वगैरे असतील, अशा विकारांवरती मेडिकलमध्ये तुम्हाला लवकर उपाय होत नाही किंवा वारंवार पैसा खर्चूनही फरक पडत नाही. हे फक्त नाकामध्ये झोपताना दोन दोन तीन तीन थेंब टाकायचं. एकदम क्रिटिकलमधले क्रिटिकल पेशंट आम्ही यांना कव्हर केलेले आहेत. कसल्याही तुम्हाला चक्कर वगैरे येत असतील तर याच्यासाठी खूप उपयुक्त आहे. जय हिंद, जय गोमाता.
जय महाराष्ट्र.